उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये मिरजेत शुक्रवारी सायंकाळी 4 वाजता शाही दरबार हॉलमध्ये माजी महापौर किशोर जामदार आणि माजी महापौर मैनुद्दीन बागवान सहित अनेक नगरसेवकांचा पक्षप्रवेश होणार आहे. अनेक माजी नगरसेवक राष्ट्रवादीत आल्यानं राष्ट्रवादीची ताकद आणखीनच जास्त वाढली आहे. आगामी सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी हा एक नंबरचा पक्ष होणार असल्यामुळं महापौर राष्ट्रवादीचाच होणार आहे. महायुतीकडे यापूर्वी 30 जागांची मागणी केली होती, मात्र अनेक माजी नगरसेवक पक्षात आल्यामुळे त्याहीपेक्षा अधिक जागा राष्ट्रवादीला द्याव्या लागतील. योग्य जागा मिळाल्या नाही तर राष्ट्रवादी स्वबळावर निवडणूक लढणार असल्याचा इशारा आमदार इद्रिस नायकवडी यांनी दिला आहे. मिरजेत आमदार इद्रिस नायकवडी हे प्रसार माध्यमांशी बोलत होते. यावेळी माजी नगरसेवक जमील बागवान, माजी नगरसेवक अतहर नायकवडी, ईश्वर जनवाडे, राधिका हरगे, शीतल सोनवणे उपस्थित होत्या.
उद्या 19 तारखेला त्या ठिकाणी आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या मिरज शहराला येत आहेत. त्यांचा दौऱ्याचा कार्यक्रम आलेला आहे की काही मिरज शहरातले काही प्रमुख उपमहापौरांसह महापौरासह काही नगरसेवक आमच्या पक्षात प्रवेश करतायत आणि त्यांचा पक्षप्रवेश त्यांच्या हस्ते आणि कार्यकर्त्यांचा मेळावा अशा कार्यक्रमासाठी नामदार अजितदादा उद्या मिरज शहरात येत आहेत. ते दुपारी 4 वाजता पोहोचत आहेत टाकळी रोडवरील आपल्या शाही दरबार इथं, तिथं हा मेळावा आणि पक्षप्रवेशाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर नवीन पक्षप्रवेश करणाऱ्यांच्यापैकी माजी महापौर किशोर जामदार यांच्या घरी सदिच्छा भेट, त्यानंतर माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांच्या घरी सदिच्छा भेट, तिथेच आमचे माजी नगरसेवक जे पूर्वीपासूनच आता राष्ट्रवादीमध्ये काम करतायत ते जमीलभाई बागवान यांच्या घरी चहापाणी किंवा सदिच्छा भेट असा कार्यक्रम आहे. आणि हे भेटीचे कार्यक्रम आटपून पुन्हा अजितदादा हे बारामतीला रवाना होणार आहेत. नक्कीच आपण आज जी परिस्थिती पाहता त्यानुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक नंबरचा पक्ष असेल आणि त्यामुळं जो एक नंबरचा पक्ष असतो तो महापौर पदाचा दावेदार असतो, हे नैसर्गिक आहे.
कधी होईल आणि सर्वात मोठा पक्ष.
आणि त्या निसर्ग नियमाने मी सांगतोय की आमचा पक्ष उद्याच्या महापौर पदाचा दावेदार आहे.
तरी सुद्धा मगाशी आपण म्हटलं अपेक्षित जागा जर नाही झाल्या तर माहिती सोबत राहणार किंवा
स्वबळावर लढण्याची तयारी तुमची आहे?
हा तो पुढचा प्रश्न आहे.
नाही, किंवा तुमची स्वतः स्वबळाची तयारी सुद्धा आहे का?
पण नाही, एक सांगतोय का, आमची तयारी आपण पाहता की आम्हाला जर युती नाही झाली तर स्वबळावर लढायला कोणती अडचण नाही आहे, पण प्रायोरिटी युतीला असणार आहे. युतीत जर न्याय मिळाला नाही, व्यवस्थित समाधान नाही झालं तर मग मात्र स्वबळावर लढावं लागेल.